नमस्कार मित्रांनो, आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मराठी नव्या कोऱ्या मालिकेतून मुख्य भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येत असलेली ज्येष्ठ मराठी अभिनेत्री म्हणजेच nivedita saraf. nivedita saraf या मराठी सृष्टीत गेली चाळीस ते पन्नास वर्षांपासून सक्रिय आहेत. त्यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपट, नाटक व मालिकेत दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्याप्रमाणेच त्यांचा भाऊ देखील मराठी सृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आहे हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री nivedita saraf यांच्या भावाचे नाव अतुल परचुरे असे आहे. अतुल परचुरे यांनी चौदा ऑक्टोबर रोजी कर्करोगाने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांची निधनाची बातमी कळताच मराठी सिनेसृष्टी ही शोकसागरात बुडाली होती. असा पूल होणे नाही असा शब्द सगळ्यांच्या ओठून निघाला आहे. यावेळी अभिनेत्री nivedita saraf या त्यांच्या पार्थिवावर ढसाढसा रडताना दिसल्या. तर तुम्हाला या दोघ्या बहीण भावाची जोडी आवडली का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.